साहेब, आमच्याकडे शहापूर आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, शहापूर हा आदिवासी बहुल भाग आहे.
दोन तीन मिनिटं.
जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस टक्के कुटुंब ही दारिद्र्य रेषेखाली आहेत आणि अशा ठिकाणी शहापुरात एमएससीबीच्या अधिकाऱ्यांनी आता प्रिपेड मीटर लावत घेतल्या. मला एक सांगा, अशा परिस्थितीत ज्या लोकांना पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त कुटुंब दारिद्र्य रेषेखाली आहेत, अशा कुटुंबांनी तुमचे प्रिपेड मीटर बसवायचे आणि ती जबरदस्ती चालू आहे एमएससीबीची. साहेब, लोकांनी विरोध केला तरी सुद्धा एमएससीबीचे अधिकारी ऐकायला तयार नाही. आम्ही देखील त्याला विरोध केलेला आहे.
कोण आहे एमएससीबीचं?
पैसे कोण भर पैसे कोण भरायचे?
एमएससीबीचं कोण आहे?
पैसे कोण भरतो त्याचे मीटरचे?
त्यांच्याकडूनच
एमएससीबी कोण आहे?
एमएससीबी, कृपया तुम्ही उभे राहा आणि एक मला सांगा, शहापूरच का निवडला तुम्ही?
सर, प्रीपेड मीटर म्हणजे आणखी त्या पद्धतीची कुठलीही आपण त्या पद्धतीचं चालू नाही केलेलं आहे आता.
नाही, चालू केलेलं आहे हो साहेब. तुम्हाला विरोध झाला संपूर्ण शहापुरातून, आम्ही पण विरोध केला तरी तुमची जबरदस्ती चालू आहे. का तुम्ही सांगता कोर्टात खेचू?
नाही
काय सिस्टीम काय तुमची?
सर, प्रीपेड मीटर म्हणून आपण कुठलेही आणखी बसवलेले नाहीये.
हा
आपण आता काय करतो, स्मार्ट मीटर जे आहेत हे स्मार्ट मीटर आता नवीन कनेक्शनसाठी लावू लागलो.
हा हा
ते म्हणजे प्रीपेड नाही, ते पोस्टपेडच आहेत सध्याचे मीटर्स.
हा.
आणि जे फॉल्टी मीटर्स आहेत ते सुद्धा आपण स्मार्ट मीटरच्या यांनी बदलू लागलो सर. आणखी त्याला प्रीपेड वगैरे आपण सध्या काही केलं
मग ते स्मार्ट मीटरचे पैसे कोणाकडून तुम्ही ग्राहकाकडून?
नाही. ना, स्मार्ट मीटर कोणाकडून आपण पैसे वगैरे घेणार नाही, ती महावितरण तर्फेच आपण बदलू लागलो.
हा, म्हणजे म्हणजे स्मार्ट मीटर जे बसवणार, जे फॉल्टी मीटर आहे तिथं.
केंद्र हे हे सर प्रोजेक्ट केंद्र शासनाचा आहे. आरडीएसएस मध्ये स्मार्ट मीटर नावाने आपण जे
नाही, म्हणजे तुम्ही साहेबांसमोर सांगता ना प्रिपेड मीटर बसवणार नाही म्हणून?
सध्या प्रीपेड नाही बसणार.
सध्या नाही, सध्या नाही.
ऑन कॅमेरा आहे ना.
आता तुम्हाला तुमच्या वा तुमच्या विरोधात सगळ्या लोकांचं मोहीम आंदोलन चालू आहे म्हणून तुम्ही बोलता. साहेबांसमोर शब्द द्या का प्रिपेड मीटर बसवणार नाही. हेही मी का बोलतो, जिथं आदिवासी बहुल भाग आहे, चाळीस ते पंचेचाळीस टक्के कुटुंब दारिद्र्य रेषेखालची आहे, अशा ठिकाणी तुम्ही प्रिपेड मीटर बसवता. साहेबांसमोर तसं शब्द द्या.
सर नमस्कार सर, मी डी आर पाटील बोलतो, अधीक्षक अभियंता महावितरण कल्याण. सर, हे जे आपण प्रीपेड किंवा पोस्टपेड हा नंतरचा विषय आहे. सर्वात पहिले सर, केंद्र शासनाकडनं आपल्याकडे आरडीएसएस योजना आलेली आहे, रिव्हॅम्प डिस्ट्रीब्युशन स्कीम. त्यामधले जे कंपोनंट आहे, त्यामध्ये तीन कंपोनंट आहे. त्यामधला एक स्मार्ट मीटर बसवणे. म्हणजे आता जसं आपण ऍडव्हान्स याच्याकडे चाललेलो आहे, तर आपले मीटर ते स्मार्ट मीटर राहतील, जे आपल्याला ग्राहकांना सुद्धा त्याचं कम्युनिकेशन होईल आणि महावितरण म्हणजे डिस्ट्रीब्युशन लायसन्सीलाही त्याचं कम्युनिकेशन होईल. अशा प्रकारचे स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रोग्राम आहे. त्यामध्ये सर आता सध्या अजून धोरणात्मक तो निर्णय झालेला नाहीये की पोस्टपेड प्रीपेड, तो नंतरचा विषय आहे. आता फक्त पहिले स्मार्ट मीटर बसवणे एवढं सर डिस्ट्रीब्युशन ते प्रत्येक ठिकाणी होते. हा फक्त शहापूरचाच विषय नाहीये, पूर्ण राज्यभरात नव्हे पूर्ण देशामध्ये सर ही आरडीएसएस योजना आहे आणि यामधला तो स्मार्ट मीटर बसवणे हा त्या आरडीएसएस योजनेचा केंद्र शासनाचा तो भाग आहे सर.
पण कुठले पैसे आपण ग्राहकावर
आपण त्यामध्ये ग्राहकाकडनं कुठलेही पैसे घेत नाहीये. त्यामध्ये आपण त्या ते हे केलेलं आहे टेंडरायझेशन आणि ते प्युअरली डिस्ट्रीब्युशन कडनं ते मीटर रिप्लेस होत आहे.
ठीक आहे, दोन्ही लाईव्ह चालू आहे. तुम्ही ग्राहक ग्राहकाकडून पैसे मागत नाही आणि प्रीपेड मीटर बसवणार नाही.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.